एखाद्या IPS ऑफिसरने आमदारावर अशा प्रकारे घरात घुसून कारवाई करण्याची ही कदाचित पहिलीच वेळ होती.
This was certainly not how Karnataka MLA Ravikant Patil had imagined he would spend his birthday.
वो सुनना नहीं था तो इसलिए मुझे जाना पड़ा वहां पर.
पण कामटेंना एक सवय होती, ते काही करत असले तरी वायरलेस वॉकी टॉकी ते चालू ठेवायचे, जेणेकरून शहरामध्ये कुठं काय चाललंय याची त्यांना खबर मिळत राहील. कामटे कसलेले बॉडी बिल्डर होते, कुस्तीपटू होते, अंगात अफाट ताकद होती. त्यावेळी कमिशनर हाऊसला जे ड्युटीवर होते त्यांना कळालं की साहेब चिडलेत आणि आता काहीतरी मोठं कांड होणार. त्यांनी इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना कॉल केला आणि सांगितलं की वाघ एकटाच निघालाय. वाघ हा कामटेंसाठीचा एक कोडवर्ड होता. हर एरिया में एक ही गुंडा हो सकता है और वो वहाँ की पुलिस होनी चाहिए, असं शहीद IPS Ashok Kamte आपल्या डिपार्टमेंटच्या सहकाऱ्यांना म्हणत असत. 2006 साली अशोक कामटेंची सोलापूरला बदली झाली. कर्नाटक बॉर्डरजवळ असलेलं हे शहर म्हणजे एक बहुभाषिक शहर होतं. या शहरामध्ये दलित आणि मुस्लिमांबरोबरच कन्नड आणि तेलुगू भाषिकांची संख्या देखील मोठी होती. त्यामुळंच हे शहर काहीसं सेन्सिटिव्ह होतं. छोट्या छोट्या गोष्टींवरून, छोट्या मोठ्या अफवांवरून इथे लगेच दंगली पेटायच्या. गल्लोगल्ली गुंडांची दहशत होती. या गुंडांना राजकीय आश्रय होता, त्यामुळं पोलीसही सहसा या गुंडांना हात लावायला धजावत नसत. तेव्हाच्या या सर्व परिस्थितीमुळे सोलापूर शहरातलं पोलीस डिपार्टमेंट काहीसं नाउमेद झालं होतं. कामटेंनी जॉईन केल्यानंतर काही महिन्यातच खैरलांजी हत्याकांड घडलं. काही सवर्णांनी 4 दलितांची हत्या केली होती आणि त्यामुळे महाराष्ट्र पेटलं. सोलापूर पेटणार हे साहजिक होतं. ही बातमी कळताच तेव्हा दिल्लीला असलेले कामटे सोलापूरच्या दिशेने निघाले. सोलापूरच्या एका टोल नाक्यावर त्यांनी वर्दी मागवून घेतली आणि गाडीतच ती चढवली. तेव्हा बस स्टँड जवळच्या शिवाजी चौकात 10,000चा जमाव जमला होता. सोबत फक्त 2 डझन पोलिसांना घेऊन अशोक कामटे त्या 10,000च्या जमावासमोर उभे ठाकले. हातात दंडुका, डोक्यावर हेल्मेट आणि कमरेला पिस्तूल घातलेले अशोक कामटे हे पोलिसांच्या सर्वात पुढे होते. जमावासोबतच पोलिसांसाठी हे चित्र नवीन होतं, कारण बंगल्यात बसून, चौकीत बसून ऑर्डर सोडणारे अनेक अधिकारी त्यांनी पाहिले होते. परंतु 10,000च्या जमावाला असा समोर जाऊन स्वतः हल्ला चढवणारा हा पहिलाच IPS त्यांनी पाहिला असावा. काही क्षणांमध्ये कामटेंनी त्या जमावातले म्होरके हेरले जे त्या जमावाला चिथावत होते आणि सहकाऱ्यांना इशारा करत त्यांनी हल्ला चढवला आणि त्या नेत्यांना त्यांनी आधी बुकलून काढलं. आपले नेतेच मार खातायत म्हणल्यावर जमाव पांगला आणि मागे राहिला चपलांचा ढीग. या घटनेमुळं सोलापुरातल्या पोलिसांचं मनोधैर्य वाढलं. काही दिवसांनंतरच बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली होती. त्यावेळी पुन्हा महाराष्ट्र पेटला, पण सोलापुरात मात्र एकही दंगल घडली नाही. त्यावेळी सोलापुरात अनेक राजकीय नेत्यांनी, दादाभाईंनी आपापल्या नावाचे ग्रुप काढले होते. त्यापैकीच एक ग्रुप होता RP group. RP ग्रुपची तेव्हा दहशत होती.
कर्नाटकचे माजी आमदार रविकांत पाटील यांनी पुन्हा एकदा दादागिरी करत सोलापूर आणि परिसरामध्ये दहशत निर्माण केलेली आहे.
गल्लीबोळातले दादाभाई आपल्या गाड्यांवर RP ग्रुपचं स्टिकर लावून फिरत असत. हे RP म्हणजे रविकांत पाटील, सोलापूरला लागूनच असलेल्या कर्नाटकातल्या इंडीचे आमदार.
आमदार कर्नाटकचे असले तरी राहायला सोलापुरात. त्यांचेच भाऊ रतिकांत पाटील हे शिवसेनेचे जुने नेते होते आणि ते एकदा सोलापुरातून आमदार म्हणून निवडूनही आले होते. सोलापुरात या पाटील परिवारानं हजारो कार्यकर्ते सांभाळले होते. कुठे काय मॅटर झाला की हे आरपी ग्रुपचे कार्यकर्ते लगेच जमा व्हायचे आणि मग राडा. त्यामुळं त्यांच्या नादाला सहसा कोणी लागत नव्हतं. दिवस होता 16 ऑगस्ट 2007, या रविकांत पाटलांचा वाढदिवस. त्यांच्या 7 रस्त्याच्या बंगल्याबाहेर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमा झाले होते आपल्या आमदार साहेबांचा वाढदिवस साजरा करायला. आणि त्यांनी रात्री उशिरा फटाके फोडायला सुरुवात केली आणि कायद्याने तर रात्री 10 नंतर फटाके फोडायला बंदी होती. त्यामुळं काही वरिष्ठ नागरिकांनी याची कंप्लेंट कंट्रोल रूमकडे केली. तेव्हा तिथे पेट्रोलिंगला असलेल्या पोलिसांनी कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला, पण कार्यकर्ते कुणाचा ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. मग तिथले एक पोलीस निरीक्षक कुलकर्णी हे त्या जमावाला पांगवण्यासाठी तिथे गेले, परंतु कार्यकर्ते त्यांच्याही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. कुलकर्णींना कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली, त्यांचा शर्ट फाडला आणि हेच कुलकर्णींनी कंट्रोल रूमला कळवलं. 7 रस्त्यापासून काही किलोमीटरवरच असलेल्या कमिशनर हाऊसमध्ये तेव्हा कामटे होते आणि त्यांचा आपल्या शेड्यूलप्रमाणे कार्यक्रम चालू होता. पण कामटेंना एक सवय होती, ते काही करत असले तरी वायरलेस वॉकी टॉकी ते चालू ठेवायचे, जेणेकरून शहरामध्ये कुठं काय चाललंय याची त्यांना खबर मिळत राहील. आणि त्यामुळं हे जे काही घडत होतं ते कामटे ऐकत होते. आणि त्यांना जसं लक्षात आलं की आपल्या एका पोलिसावर जमावानी हल्ला केलाय, तेव्हा ते खवळले. चिडलेले कामटे क्षणाचाही विलंब न लावता आपल्या ड्रायव्हरला सोबत घेऊन 7 रस्त्याच्या दिशेने निघाले. त्यावेळी कमिशनर हाऊसला जे ड्युटीवर होते त्यांना कळालं की साहेब चिडलेत आणि आता काहीतरी मोठं कांड होणार. त्यांनी इतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना कॉल केला आणि सांगितलं की वाघ एकटाच निघालाय. वाघ हा कामटेंसाठीचा एक कोडवर्ड होता. काही मिनिटातच 7 रस्त्याच्या त्या बंगल्याजवळ कामटे पोहोचले आणि आधी त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांना यच्छेद चोपलं. कामटे कसलेले बॉडी बिल्डर होते, कुस्तीपटू होते, रोज ते 2 तास हार्डकोर वर्कआउट करायचे, अंगात अफाट ताकद होती. कार्यकर्त्यांची जिरवल्यावर त्यांनी आपला मोर्चा आमदार साहेबांकडे वळवला. आमदार साहेबांना सांगितलं की तुम्ही सरकारी कामात अडथळा आणलाय, त्यामुळे आम्ही तुम्हाला ताब्यात घेण्यासाठी आलो आहोत. पण आमदार साहेब काही ऐकायला तयार नाहीयेत. मग काय, चिडलेले कामटे सरळ बंगल्यामध्ये घुसले. तेव्हा त्यांना अडवायसाठी जो जो आला त्याने मार खाल्ला. तेव्हा कामटे कुणाचाही ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही हे त्यांना सिद्ध करून दाखवायचं होतं. काही जणांना तर कामटेंनी अक्षरशः उचलून फेकल्याचं सांगितलं जातं. आणि अशा प्रकारे घरात घुसून कामटेंनी त्या आमदार साहेबांचा वाढदिवस पद्धतशीरपणे साजरा केला. दुसऱ्या दिवशीच्या सर्व न्यूजपेपरमध्ये आमदार साहेबांना स्ट्रेचरवरून बाहेर घेऊन जात असल्याचा फोटो छापून आला होता आणि संध्याकाळपर्यंत कार्यकर्त्यांच्या गाडीवरून आरपी ग्रुपचे स्टिकर्सही गायब झाले होते. सोलापूरमध्ये काही ठिकाणी पोस्टर्सही लागले, सोलापूर का डॉन कोण, अशोक कामटे, अशोक कामटे का दंडा, अख्खा सोलापूर थंडा. एखाद्या IPS ऑफिसरने आमदारावर अशा प्रकारे घरात घुसून कारवाई करण्याची ही कदाचित पहिलीच वेळ होती. याचे पडसाद तेव्हा महाराष्ट्रातल्या विधानसभेत उमटले. विरोधी पक्षात बसलेल्या सेना आणि भाजपच्या नेत्यांनी अशोक कामटेंवर हक्कभंगाची कारवाई करावी अशी मागणी केली होती, पण तेव्हाचे गृहमंत्री RR Patil कामटेंच्या मागे खंबीर उभे राहिले. कामटे भंडाऱ्यात असताना त्यांनी अनेकदा जंगलामध्ये घुसून नक्षलवाद्यांशी पंगे घेतले होते. सांगलीमध्ये असताना त्यांनी तिथल्या एका कुख्यात गुंडाचा एन्काउंटर केला होता. जेव्हा 26/11चा हल्ला झाला आणि कामटे, करकरे आणि साळसकर बसलेल्या गाडीवर जेव्हा अजमल कसाब आणि त्याच्या साथीदाराने गोळ्यांचा वर्षाव केला, तेव्हा त्याही परिस्थितीमध्ये कामटेंनी रिटॅलिएट केलं होतं आणि कामटेंनी चालवलेली गोळी अजमल कसाबच्या हातात घुसली होती. मुंबईत असं काहीतरी घडलंय आणि त्यात आपले कामटे साहेब शहीद झालेत ही बातमी सोलापुरात येऊन धडकली. अगदी चिमुकल्यापासून म्हातारा कोताऱ्यांपर्यंत सर्वजण आपल्या घरातलाच एखादा माणूस गेलाय अशा भावनेनं शोक व्यक्त करत होते. त्या दिवशी अख्खं सोलापूर शहर कामटेंना मानवंदना देण्यासाठी रस्त्यावर आलं होतं. कामटेंना जाऊन आता जवळपास 15हून जास्त वर्ष झाली आहेत, परंतु एकेकाळी संवेदनशील आणि दंगेखोर म्हणून ओळखला जाणारा सोलापूर शहर आजही शांत आहे. सोलापुरातल्या अनेक घरांमध्ये, अनेक दुकानांमध्ये आजही भिंतीवर अशोक कामटेंचा फोटो झळकत असतो.